नमस्कार मित्रांनो, Green Agro Kalwan YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज आलो आहोत सुरगाणा तालुक्यातील म्हैसखडक या गावामध्ये. तर आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान येथील महिला कर्मचारी सी आर पी ताई व कृषी सखी ताई आपल्यासोबत आहेत. तुमचं नाव सांगा ताई.
नमस्कार, माझं नाव माई सोपान देशमुख आणि मी कृषी सखी म्हणून काम करत आहेत. तसेच ह्या सी आर पी आहेत.
नमस्कार, माझं नाव सैत्रा गणेश देशमुख, सी आर पी म्हणून कार्यरत आहे मी.
उमेद अभियानामार्फत प्रोड्युसर ग्रुप उत्पादक गटामार्फतच केले ना, उत्पादक गट त्याच्या माध्यमातून त्यांनी सफेद मुसळी या पिकाचं उत्पन्न घेत आहेत ते. तर तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे प्लॉट आहे त्यांचा. व्हिडिओ दाखव थोडा तिकडे. या अशा प्रकारे सफेद मुसळी याचा प्लॉट आहे. तर आपण त्यांना त्याबद्दलची माहिती विचारणार आहोत. तर ताई, या सफेद मुसळीची लागवड कधी केली जाते ते थोडक्यात सांगा आम्हाला.
सफेद सफेद मुसळी ही आमच्यासाठी रोजगार रोजगार म्हणून ही चांगली शेती आहे. तसेच ह्या शेतीचे आपण आम्ही महिन्यात बी तयार करायला सुरुवात करतो. पूर्ण उन्हाळा आम्ही त्या बियाला जमिनीतच ठेवतो. तसेच मग मे महिन्यात आम्ही त्याला जमिनीतून काढून कलम केले जाते. नंतर ती कलम केल्यानंतर तशीच साठवण केली जाते. मेमध्ये वाफे गादी वाफे तयार करून घ्यायचे आणि जून जूनमध्ये या शेतीची लागवड केली जाते. मग लागवड केल्यानंतर त्याला सेंद्रिय खताचा पण वापर केला जातो. त्याचप्रमाणे निंदणी वेळेवर करावी लागते आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात याची काढणी करून आणि चांगल्या प्रकारे त्याची मेहनत घेऊन आणि विक्री केली जाते. या सफेद मुसळीला भाव दोन हजार किलोनी दराने जाते.
ताई, छान अशा प्रकारे माहिती दिली आहे तुम्ही. तर एक विचारायचं होतं की ही शेती जी आहे याला जमीन कशा प्रकारे लागते,
कोणत्या पण जमिनीत लागवड चांगलीच होते आणि उत्पन्न पण चांगलंच येतं. जशी आपण मेहनत घेतली तसे याचं उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळतं.
वातावरणाची काही कंडिशन आहे का?
काहीच नाही.
तर तुम्ही बघितल्याप्रमाणे वातावरणाची काही कंडिशन नाही त्याला, कोणत्याही जमिनीमध्ये ते सफेद मुसळीचं पीक आपण घेऊ शकतो. तर ताई, त्याला मार्केटमध्ये डिमांड काय आहे, त्याचा वापर काय होतो ते थोडक्यात माहीत आहे असेल तर सांगा आम्ही.
वापरचं सध्या आम्हाला एवढं काय सांगता नाही येणार. फक्त आम्ही एवढंच का त्याचं उत्पन्न काढून आणि व्यापाराला विकतो एवढंच. तसंच याची थोडीफार माहिती आहे. आयुर्वेदिक औषधं वगैरे बनवले जातात याच्यानी.
आयुर्वेदिक त्याचं पर्पज आहे ते शेती घेण्याचा. तर ताईंनी सांगितल्याप्रमाणे जूनमध्ये ना लागवड, जूनमध्ये त्याची लागवड केली जाते आणि दिवाळीमध्ये त्याचं हार्वेस्टिंग केलं जातं. आता हे बघू शकतात, हे सफेद मुसळीचं पीक आहे. एक काढता का बरं ताई, आपण एक काढून बघणार आहोत कशा प्रकारे आहे. त्यांनी जूनमध्ये त्याची लागवड केलेली आहे आणि दिवाळीमध्ये त्याचे हार्वेस्टिंग केलं जातं. आता समजा शेतकऱ्यांना ते जर लागवड करायची असेल तर हे जे आपल्याला बाकीचं मार्केटला द्यायचं आहे ते आपण काढून घेणार आणि जे लागवड करायचं आहे ते आपण तसंच ठेवणार आणि मेमध्ये त्याचं हार्वेस्टिंग करणार आणि ते आपण ते बियाण्यासाठी ते वापरले जाणार. हे बघा, अशा प्रकारचे सफेद मुसळीचं ते कंद येतात. हे थोडे छोटे आहेत, हे मोठे होतील आणि आपल्याला हे ते अलग अलग सेपरेट सेपरेट करून त्याचं बियाणं करावं लागतं आणि विकण्यासाठी मार्केटमध्ये आता अशा प्रकारे कंद आलेले आहेत. तर ते मार्केटमध्ये विकण्यासाठी कशा प्रकारे त्याची ग्रेडिंग करावी लागते?
विकण्यासाठी हे आता सध्या सध्या छोटेले आहेत, ते अजून जास्त प्रमाणात त्यांची हे झालेली नाही. मग नंतरून हे अलग अलग करायचे याची. असं केल्यानंतर धुवून घ्यायची, नंतर त्याला वाफ आले की ते बरोबर सोलले जातात. असं करून धुवून आणि वाळून विकून द्यायची. मग
किती दिवस तरी आपण काढल्यानंतर वाळू शकतो त्याला?
दीड दिवसच वाळायला लागते. चांगलं ऊन असलं ना एक दिवस ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भरून ठेवायची.
म्हणजे हार्वेस्टिंग झाल्यानंतर ते लगेच दोन दिवसात मार्केटमध्ये जायला पाहिजे.
हो, हां हां.
आणि समजा दुसऱ्या शेतकऱ्यांना ते सफेद मुसळीचं बियाणं लागणार असेल तर ते आपण कुठं अवेलेबल होऊ शकतं का? हां, ते सांगा थोडक्यात.
म्हैसखडक गावामध्ये भरपूर जणांकन आहे आणि ते कोणी पण देऊ शकतो, आम्ही पण देऊन उपलब्ध करून देऊ शकतो.
तर ताईंनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर ती शेतीची म्हणजे करायची असेल तर इथं बियाणं उपलब्ध होत आहे. तर त्या बियाण्याचं किती किलो प्रमाणे रेट असणार आहे ताई?
पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो त्या बियाण्याचा रेट असणार आहे. तरी ताईंनी छान अशा प्रकारे माहिती दिली आहे. हा प्लॉट तुम्ही बघू शकता, एकदम छोटा प्लॉट आहे. फक्त दहा गुंठ्यामध्ये त्याची लागवड झालेली आहे. दहा गुंठ्यामध्ये ताई किती किलो बियाणं लागलं आहे या क्षेत्राला?
तीस पस्तीस किलो बियाणं लागले असेल.
तर प्लॉट बघितला असेल तुम्ही, दहा गुंठ्याचा प्लॉट आहे, तीस पस्तीस किलो बियाणं लागलं आहे, पाचशे रुपये किलो बियाण्याचा रेट आहे. आणि एवढ्याशा छोट्या क्षेत्रामध्ये ते सत्तर ते ऐंशी हजार रुपये उत्पन्न घेतात. चार महिन्यामध्ये ते जूनमध्ये त्याचं प्लांटेशन केलं जातं आणि दिवाळीमध्ये त्याचं हार्वेस्टिंग केलं जातं. नॉन इरिगेटेड प्लांट आहे, म्हणजे त्याला पाण्याची गरज नाही. पावसाळ्यात लागवड होते आणि पावसाळा संपल्यानंतर त्याची काढणी केली जाते. चार महिन्यात येणारं पीक आहे, एकदम परवडेबल आहे. आणि छोट्या शेतकऱ्यांसाठी हे मी गायडन गाईड करण्याचा प्रयत्न करेल, छोट्या शेतकऱ्यांनी याची शेती करावी. याचं हार्वेस्टिंग दिवाळीला होते ताई, तर तुम्ही जवळचं मार्केट किंवा त्याची डिमांड कुठे असते, तुम्ही कुठं कुठं मार्केटला नेऊन विकतात ती?
आम्हाला कुठंच जावं लागत नाही, व्यापारी स्वतःहून गावाकडे येतात आणि ते स्वतःहून घेऊन जातात.
बरं बरं, बघितलं असेल तुम्ही कशा प्रकारे त्याला डिमांड आहे. घरी व्यापारी येऊन ते सफेद मुस
प्रवासाचा खर्च वगैरे काहीच नाही लागत.
त्यांना प्रवासाचा खर्च नाही, घरी येऊन व्यापारी ते विकत घेऊन जातात. अशा प्रकारे त्याला त्याचं डिमांड आहे.
तर तुम्ही बियाणे लागल्यास लागत असेल तर तुम्ही सुरगाणा तालुक्यामध्ये म्हैस खडक म्हणून गाय गाव आहे, तिथे तुम्ही येऊन कॉन्टॅक्ट करू शकतात त्यांना. तर ताई, याचा किती प्रकारच्या याच्यात जाती असतात किंवा हे एकच प्रकारच्या जातीमध्ये मोडले जातं, तर त्याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगावी.
यामध्ये दोन प्रकारच्या जाती असतात, एक कलम आणि एक आहे तर एक काड्या म्हणून त्याला सांगितले जाते. त्याची एकच काडी घ्यायची आणि कलमला दोन तीन काड्या वगैरे देऊन ठेवून आणि ते मग जमिनीत लावले जातात.
तर ताईंनी छान अशा प्रकारे माहिती दिली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, पंचायत समिती सुरगाणा, ग्रामपंचायत म्हैस खडक येथे ते सी आर पी ओ कृषी सखी या पदावर कार्यरत आहेत. तर प्लॉट बघू शकता तुम्ही, आपण त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. आपण त्यांचं हार्वेस्टिंग झाल्यावर दिवाळीला एकदा परत येणार आहोत. ते कशा प्रकारे हार्वेस्ट करतात, त्याचं बियाणे कशा प्रकारे अलग अलग ठेवतात त्याची पण आपण माहिती अपलोड करणार आहोत. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वां सर्व ताईंनी चांगल्या प्रकारे माहिती दिली त्याचे मी आभार मानतो. धन्यवाद. तर बंधू आणि भगिनींनो, ताईंनी छान अशा प्रकारे माहिती दिलेली आहे आपल्याला. हा त्यांचा दुसरा प्लॉट आहे, बघू शकता तुम्ही. हा प्लॉट लांब असल्यामुळे आपण त्यांना इथे आणू शकलेलो नाही, पण माहिती जशी आहे आहे तशीच सेम आहे, त्याचं कल्टिवेशन सेम अशा प्रकारे आहे. तर माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी निलेश गायकवाड, प्रभाग कृषी व्यवस्थापक, पंचायत समिती कळवण. माझ्यासोबत कॅमेरामॅन कॅमेरामन प्रसाद संजय गांगुर्डे आणि आपले मित्र प्रकाश गांगुर्डे.